नमो बुद्धाय. सप्रेम जय भीम. Aarvikar Tech चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत Kisa Gautamiची कहाणी. श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका, भगवान बुद्ध त्या काळात अंधश्रद्धेला कशा प्रकारे लोकांचे समाधान करत असत ते यावरून लक्षात येईल. भगवान बुद्ध त्या काळामध्ये सर्व दूर परिचित होते आणि एक संन्यासी, एक साधूच्या रूपात माणूस सर्व राजवैभव सोडून संन्यासी बनलेला आहे म्हणून सर्व दूर त्यांचा परिचय होता. त्या काळी त्या ठिकाणी kisa gautami नावाची एक महिला राहत होती. तिचा विवाह एका श्रीमंत घराण्यातील व्यापारी असलेल्या एका व्यापाऱ्याच्या मुलाशी झाला होता. खूप संपत्ती आणि धनधान्याने संपन्न अशी वैभवशील तिचे कुटुंब होते आणि त्या कुटुंबात ती राहत होती. तिच्या विवाहानंतर तिला एक पुत्ररत्न प्राप्त झाले आणि त्या पुत्ररत्नाला दिवसेंदिवस त्याच्या अनेक त्याचे लाड पुरविले जाऊ लागले. तो एकुलता एक लाडका सर्व कुटुंबात असल्यामुळे सर्वांचाच तो लाडका मुलगा होता. असेच एके दिवशी हा बालक कुठेतरी बाहेर फिरावयास गेला आणि त्या ठिकाणी सापाने त्या बाळाला दंश केला. दंश केल्यानंतर बाळ हे मृत्युमुखी पडले. त्या बाळाचा मृत्यू झाला.
आणि संपूर्ण परिवारावर एक दुःखाची लाट कोसळली. संपूर्ण दुःख वियोगाने हळहळ व्यक्त करत होते. प्रत्येकजण काय करावे आणि काय नाही याच विवेचनेत होते. अनेक वैद्यांना दाखवून पाहिले, परंतु त्याचा काहीही उपयोग झाला नाही. आणि अशाच वेळेस कोणीतरी सांगितले, त्या ठिकाणी भगवान gautam buddha हे आहेत, कदाचित ते बाळावर काहीतरी उपचार करतील किंवा त्यांच्या मंत्राने काहीतरी त्या बाळाला फरक पडेल, असे म्हणून तिला कोणीतरी सल्ला दिला. हे ऐकून तिच्या मनामध्ये आशा पल्लवित झाली आणि तिला सुद्धा वाटले की भगवान gautam buddha ही काहीतरी बाळाच्या या मृत्यूसाठी काहीतरी उपाययोजना करतील आणि बाळ जिवंत होईल, अशी आशा धरून ती भगवान बुद्धाच्या जवळ जाऊन तिने भगवान बुद्धासमोर नतमस्तक प्रणाम केला आणि रडतच तिने सांगितले, हे तथागत, माझा एकुलता एक बाळ हा सर्पदंशाने मृत्यू पावलेला आहे आणि कृपया तुम्ही त्यावर इलाज करावेत आणि ह्या बाळाला तुम्ही वाचवावे अशी माझी आशा आहे. असे म्हणून ती धाय मोकलून त्यांच्यासमोर रडत होती. त्या बाळाच्या ज्या ठिकाणी सर्पदंश झाला आहे त्या ठिकाणी लहानसा लाल डाग त्या ठिकाणी दिसत होता आणि तिने ते पाहिलं आणि तथागतांना सांगितले, या ठिकाणी बाळाला सापाना चावा घेतल्या असल्यामुळे हा बाळ मृत्युमुखी पडलेला आहे आणि आता याला आपण वाचवाल तर माझ्यावर खूप दया होईल, असे म्हणून ती धाय मोकलून रडत होती आणि त्या बाळाला ती वारंवार कुरवाळत होती. तथागतांनी ओळखले. आता या स्त्रीला कशा प्रकारे समजावे आणि कसे नाही हे ते विचार करू लागले. त्यांनी सांगितले, हिला सरळ सांगितल्यास हिच्या डोक्यात उजेड पडणार नाही, हिला वेगळ्या मार्गाने सांगावे लागेल. त्यांनी सांगितले, हे बाई, ऐकून घे, तुझा हा बाळ जो मृत्युमुखी पडलेला आहे, ठीक आहे, आपण यावर काहीतरी उपाययोजना करू. शांत हो थोडी, रडणे थांबव तुझे, मी जे सांगतो तेवढे तू एक काम कर. असे म्हणून त्यांनी त्या किशा गौतमीला तिला शांत केले. त्यानंतर भगवान बुद्ध तिला म्हणाले, शांत ऐक, तू जे बाळ मरण पावलेले आहे ते जिवंत करण्यासाठी तुला एक काम करावे लागेल. ती म्हणल्या म्हणाली, हे तथागत, तुम्ही जे काम सांगाल ते मी करायला तयार आहे, परंतु माझे बाळ हे वाचले पाहिजे. आणि त्यावर तथागत म्हणाले, हे तू या नगरीमध्ये जावे आणि तू जेथे कोणाचाही मृत्यू झाला नाही त्या ठिकाणी मूठभर मोहरी घेऊन ये आणि तुझ्या पुत्राला मी जिवंत करतो. असे सांगितल्यानंतर तिच्या डोक्यात उजेड पडला. तिला वाटले मूठभर मोहरी म्हणजे काहीच नाही, मूठभर मोहरी कुठून तरी घेऊन येईल. आणि ती मुलाला उचलून ती त्या संपूर्ण गावामध्ये फिरू लागली आणि प्रत्येकाच्या घरी तिने जाऊन विचारले, अहो माझा बाळ मरण पावलेला आहे आणि मला ह्या बाळाला वाचविण्यासाठी मला मूठभर मोहऱ्यांची आवश्यकता आहे आणि तुम्ही मला मूठभर मोहऱ्या द्यावेत. तुमच्या घरामध्ये कोणी वारलेले आहे काय? त्यावर प्रत्येक घरातून असे सांगितले जाईल की माझ्या घरामध्ये माझे सासरे वारलेले आहेत, माझी सासू वारलेली आहे. कुणी सांगत असे माझा पती वारलेला आहे, कुणी सांगत असे माझी आई वारलेली आहे, कुणी सांगत असे माझा मुलगा वारलेला आहे. प्रत्येकजण आपल्या घरातील मृत्यू झाल्याचे तिला सांगत होते. त्या प्रत्येक घरी तिला सारखे तेच उत्तर मिळत असे आणि तिच्या शेवटी संपूर्ण गावभर फिरल्यानंतर तिच्या लक्षात आले की या संपूर्ण गावामध्ये कुणी ना कुणीतरी मृत्यू पावलेलेच आहे. तेव्हा कुठेही तिला असे कुठले एकही घर नाही सापडले की ज्या ठिकाणी कुणाचा मृत्यू झालेला नाही. त्यावेळेस संपूर्ण नगरीमध्ये फिरणे झाल्यानंतर शोकाकुल होऊन शेवटी तिच्या लक्षात आले, या नगरीमध्ये असे एकही घर नाही, या ठिकाणी आपल्याला मोहऱ्या भेटतील असं एकही घर नाही की जिथे मृत्यू झालेला आहे, झालेला नाही. असे तिच्या लक्षात आल्यानंतर तिने आपले मोहऱ्या मागण्याचे कार्य थांबवले आणि ती तिच्या हे लक्षात आले की हे अपरिहार्य कारण आहे, मृत्यू हा सर्वांसाठी आहे आणि हे काम म्हणजे तथागतांनी जे सांगितलेले आहे ते बरोबरच सांगितलेले आहे. आणि तिने शेवटी हा तिचा जो मोहरी मागण्याचा जो कार्यक्रम होता तिने आटोपता घेतला आणि शेवटी तिने आपली जी काही ही आशंका होती, जी काही शंका होती, ती शंका ते तिच्या निरसन झाले आणि ती तथागतांकडे गेली आणि तथागतासमोर नतमस्तक होऊन म्हणाली, हे तथागत, असं एकही घर नाही ज्या ठिकाणी कुणाचा तरी मृत्यू झालेला आहे. प्रत्येक घरी कुणाचा तरी मृत्यू झालेला आहे. असं एकही घर नाही मला भेटले की ज्या ठिकाणी मृत्यू झालेला नाही. तेव्हा आता माझे डोळे उघडले आहेत, कारण प्रत्येकाच्याच वाट्याला दुःख हे येत असते आणि हे दुःख मलासुद्धा सहन करावेच लागेल. आणि मी आता पूर्ण या शंकेविषयी माझ्या मनातील निरसन झालेले आहे, असे म्हणून तिने तथागतांना वंदन केले, बुद्धाच्या पदी लीन झाली आणि ती आपल्या गावाकडे व आपल्या घरी निघून गेली. अशा प्रकारे श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिकांनो, त्या काळी भगवान बुद्ध अशा प्रकारचे आपले प्रवचन लोकांना देत असत आणि लोकांच्या मनातील शंका दूर करत असत. श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका, हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपणापर्यंत पुन्हा येत राहतील. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.